हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बाजारात आंबे यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मी आमरसपुरीचा बेत केला होता. या वर्षीचा आमचा पहिलाच आंब्याचा रस. त्यासाठी मी 3 मोठ्या आकाराचे आंबे इथे घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे. सुरीच्या साह्याने आंब्यावरची साल अलगद काढायची आहे. व्यवस्थित सगळी साल काढायची. साल काढल्यानंतर आंबे कट करायचे आहेत. आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. आंब्याचा रस करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. नंतर यामध्ये आंब्याच्या गोडीनुसार चवीप्रमाणे साखर घालायची. चिमूटभर मीठ आवर्जून घालायचं आहे. आणि यामध्ये 1 ते 1.5 कप पाणी किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही 1 ते 1.5 कप दूधही घालू शकता. मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. 4 हिरव्या वेलचीचे दाणेसुद्धा यामध्ये घालायचे, खूप छान चव येते. आंब्याचा रस म्हटलं की आमच्याकडे उन्हाळी वाळवणातील सांडग्याची किंवा वड्यांची भाजी आवर्जून केली जाते, तीच आज मी इथे करणार आहे. इथे मी 1 वाटी सांडगे किंवा वडे भाजून घेतलेले आहेत. कट केलेला एक कांदा घेतलेला आहे. कट केलेली कोथिंबीर घेतली. प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा धनेपूड आणि मसाला घेतला. थोडेसे शेंगदाणे, खोबरं, लसूण भरडसर वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडू द्यायचं आणि त्यामध्ये कट केलेला कांदा घालायचा आहे. 1 वाटी सांडग्यांसाठी 1 वाटी एकच कांदा मी इथे घेतलेला आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, लसूण यांचं वाटण घालून घ्यायचं. हे वाटण खूप बारीक नाही करायचं, भरडसर ठेवायचं आहे, जाडसर. वाटण छान परतलं की यामध्ये धनेपूड आणि मसाला घालून घ्यायचा आणि मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा नाही, मसाला करपू द्यायचा नाही. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. सांडगे आणि कोथिंबीर घालून घ्यायची. सांडगे किंवा वडे अगोदरच छान भाजून घ्यायचे, कच्चे नाही वापरायचे भाजीसाठी, भाजूनच घ्यायचे आहे. एक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. भाजी लुसलुशीत करायची, त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे लगेचच. वड्यांमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यानुसारच मीठ घालायचं. आणि आता यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये एकदा ही भाजी खालीवर करायची आहे.
आणि पुन्हा यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. सांडग्यांची किंवा वड्यांची भाजी गळेपर्यंत शिजवायची नाही. आता इथे आपली भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडी लुसलुशीत ठेवायची, कारण गॅस बंद केल्यानंतर ही भाजी अजून सुकी होत जाते, त्यातलं पाणी आटत जातं. सांडग्यांची भाजी किंवा वड्यांची भाजी आपली इथे तयार आहे. ही भाजी खूप चविष्ट आणि पौष्टिक होते. ज्यांना ही सांडग्यांची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी मी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण आणि मुगाची डाळ घालून ही छान अशी मेथीची भाजी बनवली आहे. मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ न भिजवता कच्चीच स्वच्छ धुवून घातलेली आहे. भाजीबरोबर ती छान शिजली जाते आणि खूप छान अशी मुगाची डाळ घालून मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत, परंतु त्या अगोदर आपण गरम तेलामध्ये पापड तळून घेणार आहोत. हे नाचणीचे पापड आहे आणि याची रेसिपी अपलोड आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. खूप छान पापड झालेले आहेत. पुऱ्या बनवण्यासाठी पिठामध्ये थोडंसं मीठ घालून मी घट्ट असं पीठ मळून ठेवलेलं होतं 20 मिनिटासाठी. निदान 20 मिनिटे तरी हे पीठ भिजू द्यायचं आणि नंतर तेलाच्या हाताने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे अशा छान मऊ लुसलुशीत चविष्ट पुऱ्या तयार होतात आणि ह्या पुऱ्या खूप छान टम्म फुगतात, तुम्ही बघू शकता. आणि पुऱ्या तेलकट न होण्यासाठी तळताना सारख्या वर खाली करायच्या नाही, एक बाजू तळल्यानंतर उलटून घ्यायची आणि मग पुन्हा दुसरी बाजू छान तळून झाली की लगेचच ती काढायची आहे. म्हणजे खूप खालीवर नाही करायच्या. आमच्याकडे आंब्याचा रस पुरी आणि चपातीसोबत खाल्ला जातो आणि उन्हाळी वाळवणातील शेवया बनवल्या जातात. त्या शेवयांबरोबरसुद्धा आंब्याचा रस खूप अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा, खाऊन बघा. इथे आपल्या पुऱ्या जवळजवळ तळून झालेल्या आहेत. खूप छान पुऱ्या झालेल्या आहेत. रंगसुद्धा पुऱ्यांना खूप छान आलेला आहे आणि ह्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही. गरमागरम पुऱ्या आंब्याच्या रसाबरोबर अतिशय छान लागतात. सोबत सांडग्यांची भाजीसुद्धा आपण इथे बनवलेली आहे पारंपरिक पद्धतीने. तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.